सूर्यकुमार यादवनं पाकिस्तानी पत्रकाराला सुनावलंय. खेळाडूंसोबत हस्तांदोलन का केलं नाही या प्रश्नावरनं पाकिस्तानच्या पत्रकाराला त्यानं झापलं. आयुष्यात काही गोष्टी खेळभावनेपेक्षा मोठ्या असतात असं सूर्यकुमार यादवनं म्हटलंय. आम्ही पहलगाम हल्ल्यातल्या पीडितांच्या कुटुंबासोबत उभे आहोत. आम्ही हा विजय भारतीय सैन्याला समर्पित करतोय अशी भावना सूर्यकुमार यादव याने व्यक्त केली.
And don't you think that it goes against the sportsmanship?
नहीं, ठीक है, कोई बात नहीं सर. देखो कैसा है, it's I feel few things in life are ahead of sportsman spirit also, and I've already answered it. I've told it at the presentation as well that we actually stand with all the victims of Pahalgam terror attack, and we stand with their families also, express our solidarity. Also, as I said at PC, that we dedicate this win to our brave armed forces who took part in Operation Sindoor, and as they continue to inspire us all, we'll try our best whenever given an opportunity to inspire them as well, if possible.
दरम्यान सूर्यकुमार यादवने पाकिस्तानी खेळाडूंशी हस्तांदोलन केलं नाही म्हणून त्याचं कौतुक होतंय. मात्र इथे महाराष्ट्रामध्ये राजकारण पेटलंय. बघूया.
मोदी गेले तिथे चीनमध्ये आणि पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्याकडे पाहिलेही नाही, बाजूला उभे होते ते, पाहिले नाही पण होते ना तुमच्याबरोबर, तुमच्या रांगेत. हस्तांदोलन केले नाही तो, पण ते होते तुमच्याबरोबर. तेही चीनच्या प्राईम मिनिस्टरला भेटले, तुम्ही भेटलात. तसंच आहे ते खेळलात ना मैदानावर त्यांच्याबरोबर. हा शेकहँड केलं नाही हे सांगताय कोणाला तुम्ही? आम्हाला सांगताय? आम्ही का मूर्ख आहोत तिकडे? या देशाची जनता, भारतीय नागरिक.
भारताच्या संघानं पाकिस्तानच्या क्रिकेट टीमबरोबर हात मिळवला नाही, हस्तांदोलन केलं नाही. पाकिस्तान आणि जगाला संदेश दिला की जो देश अतिरेकी कारवाया करतो त्या देशाबरोबर आम्ही हात मिळवणार नाही. आणि तो पूर्णपणे विजय आपल्या भारत क्रिकेट संघाच्या कॅप्टननी आपले सिंदूर ऑपरेशनचे सगळे साहसी सैनिक आणि पहलगाममध्ये ज्यांनी आपल्या कपाळावरचं कुंकू गमावलं त्या परिवाराला अर्पित केला.